श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे कालभैरव जयंती. कालभैरव हे भगवान शिवांचे रुद्र रूप मानले जाते. मान्यतेनुसार जो व्यक्ती कालभैरव जयंतीच्या दिवशी व्रत आणि पूजा करतो त्याला भगवान शंकरांची विशेष कृपा प्राप्त होते. नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता आणि मनातील भीती, राग, तळमळ ही देखील या दिवशी पूजा आणि व्रत केल्याने निघून जाते. तर बघा, शुक्रवार 22 नोव्हेंबरला कालभैरव जयंती आहे आणि या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि उपवासाचा संकल्प करावा. त्याचबरोबर भगवान शिव किंवा कालभैरवांच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला पूजा करायची असते. तर बघा, या दिवशी राहू, केतू, शनीची साडेसाती यासारख्या महादोषातून सुटका मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे उपाय केले जातात. तर बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी, संकटे येतच असतात. मात्र बघा, या कालभैरव जयंतीच्या दिवशी जर आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर आपल्याला त्या सर्व दोषांतून मुक्तता मिळते आणि आपल्या सर्व अडचणीपासून सुद्धा सुटका मिळते. कालभैरव जयंतीच्या दिवशी उपवास आणि काही सेवा केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. आपल्या जीवनातील सर्व अडचणी, सर्व दोष आणि नकारात्मकता काढून टाकण्याचा महत्त्वाचा दिवस म्हणजे ही कालभैरव जयंती. या दिवशी भगवान शिवांच्या कालभैरव या अवतारातील पूजा केली जाते. हे कालभैरवांची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व जे काही नकारात्मकता असेल, अडचणी असतील, काही बाधा असतील किंवा तुम्हाला जर कुठल्या ग्रहांचे जर दोष लाभत असतील तर अशा प्रकारच्या सर्व संकटातून दूर करण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर या दिवशी आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. तर आज शुक्रवार 22 नोव्हेंबर, आज संध्याकाळी 6:07 ही कालभैरव जयंती सुरू होते आणि त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी 23 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 7:56 समाप्त होणार आहे. तर या कालावधीमध्ये आपण कालभैरव जयंती साजरी करू शकता आणि याच कालावधीमध्ये आपल्याला काही प्रभावी सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर बघा, एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये जर राहू केतूची दशा चांगली नसेल किंवा शनीची साडेसाती मागे लागली असेल, अशा प्रकारच्या जर समस्या निर्माण होत असतील तर त्या व्यक्तीच्या जीवनात कधीही चांगले घडत नाही. त्या व्यक्तीच्या जीवनात सतत अडचणी, अडथळे निर्माण होतात, घरामध्ये कलह माजतो आणि त्याचबरोबर बघा, व्यापार उद्योग असेल तर सतत. तर बघा, एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये जर राहू केतू हे दोष देत असतील किंवा शनीची साडेसाती मागे लागली असेल तर अशा प्रकारच्या जर समस्या तुमच्या बाबतीतही घडत असतील तर या कालभैरव जयंतीला आपल्याला अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर बघा, ज्या व्यक्तींच्या मागे साडेसाती लागलेली असतील किंवा राहू केतू हे ग्रह आपल्या कुंडलीमध्ये दोष निर्माण करत असतील तर अशा प्रकारच्या ज्या समस्या होत राहतात अशामुळे त्या व्यक्तीची कधीही प्रगती होत नाही, सतत अडथळे निर्माण होतात, सतत नकारात्मकता त्या व्यक्तीला घेरून राहिलेली असते.
मनामध्ये खूप वाईट भीती येत असते किंवा वाईट नकारात्मकता येत असते, वाईट विचार चालू सतत राहत असतात. अशा प्रकारच्या जर समस्या आपल्या बाबतीतही असतील तर या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय म्हणजे आपल्याला काळ्या कुत्र्याला एक नैवेद्य दाखवायचा आहे. हा नैवेद्य म्हणजे आपल्याला एक गोड चपाती करायची आहे किंवा पोळी घ्यायची आहे आणि ही चपाती आपल्याला काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. कारण बघा, कालभैरवांसोबत असतो तो काळा कुत्रा असतो, यामुळे आपल्याला हा नैवेद्य काळ्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपले राहू केतू असतील ते शांत होतात आणि शनीच्या साडेसातीपासून आपल्याला जे त्रास होत असतात ते सुद्धा हळूहळू कमी होऊ लागतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला हा नैवेद्य खाऊ घातल्याने आपल्या जीवनातील समस्या हळूहळू कमी होऊ लागतात आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला एखादा शत्रू त्रास देत असेल, जाणून बुजून तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे आणत असतील किंवा अनेक गोष्टींमध्ये जर तुम्हाला त्रास होत असेल तर अशा प्रकारचे जर त्रास तुमच्या बाबतीतही होत असतील तर या कालभैरव जयंतीच्या दिवशी गरिबांना आवर्जून दान करा. त्याचबरोबर गरजू व्यक्तींना उबदार कपडे किंवा ब्लँकेट दान करा. असे केल्याने कालभैरव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मागील जी काही शत्रू असतील ते सुद्धा संपून जातात. त्याचबरोबर बघा, कालभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्याची सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तर या दिवशी आपल्या बाबतीतही जर काही गोष्टी घडत असतील, हितशत्रू आपल्याला त्रास देत असतील किंवा कुंडलीमध्ये जरी आपल्याला कुठला ग्रह आपल्याला त्रास देत असेल तर अशा प्रकारच्या या कुत्र्याच्या सेवेमुळे आपल्यावरील सर्व संकटे दूर होऊन आपले हितशत्रू असतील किंवा जे काही ग्रह आपल्याला दोष देत असतील तर हे सर्व दोष आपल्या जीवनातील संपून जातात. त्याचबरोबर बघा, कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव अष्टक हे पाठ करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर या दिवशी आपण कालभैरव अष्टकाचे आवर्जून पाठ करावा. तर बघा, या दिवशी जर आपल्या गावामध्ये किंवा आजूबाजूला परिसरामध्ये कालभैरवाचे मंदिर असेल तर ते अतिउत्तमच आहे. या दिवशी आपल्याला कालभैरवांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे कालभैरव अष्टक म्हणायचे आहे. जर तुमच्याकडे मंदिर नसेल तर तुम्ही घरच्या घरी राहून सुद्धा ही पूजा करू शकता. कालभैरव हे भगवान शिवांचे रुद्र रूप मानले जाते. तर या भगवान शिव यांची आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या आपल्याला सांगायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला कालभैरव अष्टक म्हणायचे आहे. तर हे कालभैरव अष्टक तुम्ही 7 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा सुद्धा म्हणू शकता. तर बघा, आपल्या घरामध्ये सुद्धा या कालभैरव जयंतीच्या दिवशी जर आपण कालभैरवाचा पाठ केला तर नक्कीच आपल्या घरातील सर्व समस्या दूर होतात. आपल्या घरामध्ये जर वाईट बाधा, वाईट शक्ती असतील तर त्यासुद्धा आपल्या घराच्या बाहेर जातात. कालभैरव अष्टक म्हटल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्याचा नाश होतो असे सुद्धा म्हटले जाते. कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव अष्टक म्हटल्याने आपल्या ज्या काही समस्या असतील, ज्या काही बाधा असतील किंवा ज्या काही तुम्हाला हितशत्रू त्रास देत असतील तर ते सर्व नष्ट होतात असे देखील म्हटले जाते. कालभैरव अष्टकामध्ये इतकी ताकद आहे की यांची जर आपण या दिवशी सेवा केली तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात, आपल्या सर्व दोषांतून आपल्याला सुटका मिळते. त्याचबरोबर बघा, जर आपल्या आरोग्याबाबतीतही आपल्याला काही समस्या उद्भवत असतील आणि त्याचबरोबर आपल्याला सतत आजाराने घेरलेले असतील, खूप दवाखाना करूनही आपल्याला जर काही कुठलाही गुण मिळत नसेल तर या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला अत्यंत उपाय महत्त्वाचा करायचा आहे. तर हा उपाय म्हणजे आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला एक काळा धागा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला 11 किंवा 21 लिंबू घालायचे आहेत आणि याची माळ तयार करायची आहे आणि ही कालभैरवांना अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या सर्व आरोग्याच्या तक्रारी आहेत त्या सर्व दूर होतात. ही अशी माळा अर्पण केल्याने आपले सर्व शत्रू नष्ट होतात, त्याचबरोबर बाहेरील बाधा असतील त्यासुद्धा दूर होतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवांची सेवा केल्याने अनेक प्रकारच्या सर्व समस्या दूर होऊन आपल्या जीवनामधील सर्व तक्रारी दूर होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन कालभैरवांचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला कालभैरवांची ही पूजा करायची आहे आणि सेवा आणि उपाय करायचे आहे. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती पाहिली तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.